सगळ्या लोकांचा ठराव झालाय. मी आजच पत्र त्यांना म्हणजे आपल्या ट्रॅफिकवाल्यांना पण आणि शासनाला पण दोन्हींना पण कळवतो, अवजड वाहनाचं बंद करण्याचं ठरलंय. नंतर आज सगळ्यांचा आपण हा विषय मजेत नेतो की दोन्ही पूल चुकीचे झाले पूल, परंतु अद्यापर्यंत त्याचं म्हणतोय आपण हसतात लोक करतात, परंतु असे अनेक पूल काढून टाकले. पुण्यातला काढला, काल कुठला तरी एक आता म्हणजे पूल पाडायचं सुद्धा भूमिपूजन झालं काल कुठंतरी.
चांदणी चौकातला काढला
तसं हा हायवेचा जो पूल आहेत ना, आज एक तोही ठराव घ्या की हे पूल जरी रस्ता होईल तेव्हा होईल, पण हे जमिनीबरोबर दोन्ही पूल आहे ना काढून टाकण्याचा एक ठराव करू.
सरकार.
काढून घ्या.
हा, नंतर हायवेचे ब्रिज कमी करणे, नंतर चाकण समिशन पार्किंग अतिक्रमण काढणार का, मारुती मंदिराजवळ झाड काढणार का, एस टीचं अतिक्रमण, खड्डे, चाकण शिक्रापूरचे बेकायदेशीर गुंठेवारी, पाणी कचरा गटर या नगर परिषदेचे जे विषय आहेत, त्या नगर परिषदेकडे सुद्धा सातत्यानं आपण हे काम करत आहोत. चाकणकरांना एक आनंदाची बाब अशी आहे की आपण राशे या ठिकाणी कचरा डेपोसाठी जागा राशे लोकांचा विरोध झाला, तिथं त्या कचरा डेपोचं काय काम होत नाही आणि त्यामुळं इथं नाहक बिरदवडीच्या परिसरातील लोकांना त्याचा त्रास होतोय त्या खड्ड्यात टाकल्यामुळं, खराबवाडी बिरदवडी. तर कलेक्टर साहेबांनी सातत्यानं आम्ही प्रयत्न केले, त्यांनी एम I D सीमध्ये एक नऊ दहा एकर जागा आहे त्या ठिकाणी शा कचरा प्रक्रिया केंद्र डेपो नाही, इंदोरच्या पॅटर्नवर त्या ठिकाणी खेडचा, चाकणचा आणि इथली जी मात मोठी गावं आहेत या सगळ्या नऊ दहा ग्रामपंचायती त्या ठिकाणी एकत्र करून तो प्रक्रिया प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे. आता त्याचं काम सुरू होणार आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्या कचऱ्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी सोडवण्यासाठी पाणी योजनेचं काम चालू आहे. जिथं जिथं पाणी योजनेचं काम आपल्याला वाटेल की निकृष्ट होते त्या त्या ठिकाणी आम्हाला पत्र लिहा, नगर परिषदेला पण कळवा आणि इतर काही ज्या घडामोडी असतील तर त्या संदर्भात सुद्धा कळवा. तुमच्याबरोबर या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न राहील. कुमार शेठ लोकांचं म्हणणं आहे की मी विरोधातला आमदार आहे, माझ्याकडून काय काम होणार नाही, परंतु सत्ताधाऱ्यापेक्षा माझ्याकडून जास्त काम होते एवढंच मला माहिती आहे. कारण आपण जर स्वतःला समजलं आपण सत्ताधारी आहे, आता पक्षाचे तालुका प्रमुख आहे ते म्हणतील कसं काय सत्ताधारी आहे, त्यांचे मला आदेश आहे की निवडणुकीच्या वेळेस बरोबर पक्षाचा झेंडा घेऊन या, तोपर्यंत कुणाकडे जाऊन काम करा, फक्त तालुक्याची कामं झाली पाहिजे, एवढाच सगळ्यांचा विचार घेऊन या ठिकाणी आपल्या या सर्व कामांमध्ये मी तुमच्या बरोबर आहे. नऊ मीटरचं अतिक्रमण अतिक्रमण म्हणणार नाही, फक्त नऊ मीटर पर्यंत कारवाई.
अहो मला तेच म्हणायचं, तुम्ही आता मग धरून तेच सांगताय. जागा करणार का फक्त? आणि त्याच्यावर गाड्या जाणार आहेत का? इलेक्ट्रिसिटी बोर्डाचे पैसे नाही, खांब मागं घेणार आहेत का? तुम्ही आम्हालाच का फक्त दोष देता आणि आमचीच का बांधकामं पाडिता?
जर शासनाकडे पैसेच नाहीये या गोष्टी करायला किंवा निधी मंजूर नाहीये तर तुम्ही करू नका ना.
ऐका ना बाळासाहेब, बाळासाहेब या विषयावर पण त्यांच्याशी बोलू की हे करायची गरज काय आहे. आणि जर समजा ऐका ना, शासनाचा आदेश आता त्याच्यामुळं अधिकारी काय ऐकणार नाही एवढंच सांगतो. आणि अधिकारी जर ऐकलं, नऊ मीटरवर आता लोकांची तयारी झालेली आहे, नऊ मीटरवर काढू द्या.
आता बरंचसं काढले सर.
ज्यावेळेस रस्ता करायचा ना त्यावेळेस आपण करून नाही द्यायचा.
अहो मामा, माझं काय म्हणणं, आत्ता काढू, तुम्ही सांगितलं ना सगळ्याला सांगतो, आम्ही जाऊन तिथं काढतो.
काढले ऐंशी टक्के. तुम्ही जा जाता.
ऐंशी टक्के तर काढले, राहिले वीस टक्के ते बी काढू. पण समजा आज काढलं तर उद्या त्या गाड्या रस्त्या मार्गाने जाणार आहे का? आजची परिस्थिती आंबेठाण रोडची अशी, सिमेंट बाहेर आणि खांब आतमध्ये, असे तुम्हाला सोळा खांब दाखवतो.
लाईटीचे
काय काय.
आणि मग आता ते जर इलेक्ट्रिसिटी बोर्ड खांब काढी ना आणि काय आला तुमचं हे करीता, पोर घातली पहिली तर लगेच तुमच्या लग्नाच्या मांडवाची तयारी अशी तारा आहे तुमच्या सरकारची.
निवेदन द्या माझ्याकडे.
काय त्या सरकारला.